जेवण आवडत नाही.
नाही तर खरंच.
नाद करायला नाही आमच्या जेवणाचा, नाद करायला नाही. सचिन कुंभार वडिंकर लोक माझा लोकांनी सोन आम्ही करतो.
होय.
छोटं आटलं होतं, एक मुंडे एक किलो मटणा म्हणजे तीन आठे झाले. दहा दहा मुंड्या करतो तुम्ही.
या फक्त कोल्हापुरातच मिळणारी अस्सल चवीची रक्तीमुंडी थाळी खायला. मंडळी, रक्तीमुंडी थाळी खाणे म्हणजे एक धाडसच आहे, कारण बकऱ्याची मुंडी आणि रक्ती ही योग्य पद्धतीने बनली तर ठीक, नाहीतर ट्राय करू म्हणून खावावी आणि ती जर चवीच्या बाबतीत फसली तर आयुष्यात पुन्हा तुम्ही हा प्रकार कधीच खाणार नाही. आणि तशीच काहीशी भीती माझ्या मनात या थाळीबद्दल होती, त्यामुळेच मी आजपर्यंत ही थाळी खाण्याचं धाडस केलं नव्हतं. पण आज माझ्याबरोबर ही रक्तीमुंडी थाळी चवीने खाणारे मित्र होते आणि त्यांच्याच सजेशनने मी ही थाळी खायला आलोय बीटी कॉलेज रोडवर केडीसी बँके शेजारी रक्तीमुंडी स्पेशालिटी असलेल्या हॉटेल हर्षला, जे गेल्या पंचवीस वर्षापासून हा पदार्थ योग्य पद्धतीने बनवत आहेत, ज्यामध्ये रक्तीमुंडी प्लेट, खिमा, सोलकडी आणि तांबडा पांढरा रस्सा. रक्तीमुंडी खायची तर थाळीतील इतर पदार्थ बाजूला ठेवून रक्तीमुंडीची प्लेट अशी पलटी करायची आणि या पद्धतीने खायला सुरुवात करायची. त्यानंतर तांबडा पांढरा रस्सा पिऊन मग मेन डिशचा आस्वाद घ्यायचा, ज्यामध्ये मुंडीतील वेगवेगळे पार्ट्स असून कोणताही उग्र वास न येता ही डिश परफेक्ट बनवली आहे, त्यामुळे खायला एकदम स्वादिष्ट. सोबतीला तुम्ही इथले हे मोठे स्पेशल मटन चॉप सुद्धा नक्की ट्राय करा, जे परफेक्ट असून मोस्ट रेकमेंड आहेत. मी तर या जेवणाचा कडक चपाती, मुंडीतील वेगवेगळे पार्ट्स आणि या मसाले भातासोबत पुरेपूर आस्वाद घेतला आणि तुम्ही सुद्धा ही परफेक्ट चवीची रक्तीमुंडी खाण्यासाठी या ठिकाणाला अवश्य भेट द्या. इथे खायला मिळणार मटन बिर्याणी सोबत लेग पीसने बनलेले भन्नाट पदार्थ. कोल्हापुरातील बेकर गल्लीच्या समोरच असलेल्या न्यू टेस्ट बिर्याणी आणि बटर चिकन या गर्दीच्या नॉनव्हेज स्ट्रीट फूड पॉइंटला मिळतात हे स्वस्त आणि मस्त दरातील स्वादिष्ट पदार्थ, ज्यामध्ये तुम्हाला खायला मिळेल फक्त शंभर रुपयाची चिकन दम बिर्याणी आणि एकशे साठ रुपयाची चिकन लेग पीस तंदूर दम बिर्याणी, एकशे पन्नास रुपयात leg piece butter chicken combo, एकशे साठ रुपयाचं बोनलेस बटर चिकन कॉम्बो आणि नव्याने सुरू केलेली फक्त दोनशे रुपयाची मटन बिर्याणी, ज्यासोबत फक्त आपल्या फॉलोअर्सना मिळणार चिकन लेग पीस अगदी फ्री. या भन्नाट स्ट्रीट फूड पॉइंटला जेवणासाठी अगदी छोटीशी बैठक व्यवस्था असून फॅमिलीसाठी मी पार्सल रेकमेंड करेन. येथील सर्व पदार्थांचं प्रिपरेशन अस्सल पद्धतीने असल्याने या वेगवेगळ्या भन्नाट चवीच्या पदार्थांचा आस्वाद घेण्यासाठी दिलेल्या या वेळेत अवश्य भेट द्या. स्वस्त आणि मस्त व्हेज नॉनव्हेज जेवणाच्या शोधात असाल तर हा रील तुमच्यासाठी. खवय्यानो, शाहू टॉकीजच्या शेजारील या रस्त्याने सरळ पुढे आलात की तुम्हाला दिसेल हॉटेल रॉयल ट्रीट, जे छान अशा जेवणाच्या कॉमन बैठक व्यवस्थेने आणि स्वतंत्र फॅमिली बैठक व्यवस्थेचं आहे. या हॉटेलला आलाकार्ट सोबतच थाळ्या सुद्धा मिळतात. त्यातील या सर्वात स्वस्त आणि मस्त चवीच्या असणाऱ्या व्हेज नॉनव्हेज थाळ्या, त्यामध्ये फक्त ऐंशी रुपयाची हे सर्व पदार्थ मिळणारी व्हेज थाळी आणि शंभर रुपयाची स्पेशल रॉयल पनीर थाळी सुद्धा या सर्व पदार्थाने भरगच्च. नॉनव्हेज प्रेमींसाठी फक्त दोनशे रुपयाची चिकन थाळी आणि दोनशे पन्नास रुपयात कदाचित कोल्हापुरात सर्वात स्वस्त असणारी ही मटन थाळी. या सर्व थाळींतील पदार्थांची क्वांटिटी आणि चव योग्य असल्याने एखादा पदार्थ एक्स्ट्रा जरी घेतला तरी हे हॉटेल त्याचं बिल लावत नाही. आणि हो, हॉटेल मालक ग्राहकांना जेवणाच्या चवीबद्दल आवर्जून विचारतात, त्यामुळे तुम्ही सुद्धा जेवणात काही कमी जास्त वाटलं तर बिनधास्त सांगा. मग मंडळी, हे स्वस्तात मस्त चवीचं जेवण जेवण्यासाठी हॉटेल रॉयल ट्रीटला नक्की भेट द्या.
या या गोंयचें नुस्तें खावपाक.
होय होय, कोल्हापुरात गोव्याची खरी चव मिळते या गोवन स्पाइस हाऊसला. खवय्यानो, अस्सल गोवन चवीचे मासे खायचे असतील तर तुम्हाला यायचं आहे बंद पडलेल्या या टोल नाक्यापासून थोडंसं पुढं आल्यावर बरोबर या ठिकाणी आहे गोवन स्पाइस हाऊस, जिथे हे कपल अस्सल गोवन पद्धतीने मासे बनवत असल्याने तुम्हाला प्रत्येक पदार्थात अनुभवायला मिळणार गोव्याचं प्रेम, मसाला आणि तडका. यांच्या या छोट्याशा मेनू सोबत काहीशी गोवन स्टाईल थीम असलेल्या बैठक व्यवस्थेमध्ये तुम्ही एन्जॉय करा हे मस्त चवीचे गोवन पदार्थ, ज्यात स्टार्टरला रव्यामध्ये पॅन फ्राय केलेली सुरमई, प्रॉन्स आणि गोव्याची स्पेशालिटी असलेला चणक, चटपटीत भन्नाट मसाल्याने स्टफ केलेला पापलेट फ्राय व तशाच काहीशा मसाल्यात बनलेले हे प्रॉन्स रिचेडो, जे तिखट, गोड, आंबट चवीचे असल्याने या डिशचा एक वेगळा अनुभव नक्की अनुभवाल. क्रॅब लव्हरसाठी हे क्रॅब लॉलीपॉप, जे वरून क्रिस्पी असून आतून सॉफ्ट. शेवटी माझ्याकडून रेकमेंड असलेलं प्रॉन्स बटर गार्लिक, ज्यामध्ये गार्लिकचा रिअल फ्लेवर असल्याने सुपर टेस्टी. थाळ्यांमध्ये ट्राय करा गोवन प्रसिद्ध चणक थाळी आणि प्रॉन्स थाळी, ज्यातील सर्व पदार्थ मस्त चवीचे असून ही पाण्याची सोलकडी तुमचं लक्ष नक्की वेधून घेईल. या थाळींसोबतच चिकन मसाला थाळी आणि मटन थाळी सुद्धा नक्की ट्राय करा. थाळीतील प्रत्येक घासात गोव्याच्या खऱ्या मसाल्याचा स्वाद असल्याने आजच भेट देऊन अनुभवा real Goan taste in Kolhapur. या खायला मस्त चवीचा वडा कोंबडा आणि नाद खुळा सुरमई फ्राय. खवय्यानो, आज मी तुम्हाला घेऊन आलोय रेसिडेन्सी क्लब जवळच असलेल्या चिकन, मटन आणि मासे एकाच छताखाली हे सर्व पदार्थ देणाऱ्या कोकणी स्पेशल वडा कोंबडा स्ट्रीट फूड पॉइंटला. जेवणासाठी चारच टेबल असलेली छोटी बैठक व्यवस्था, मस्त चवीचं जेवण बनवलं जाणारं स्वच्छ असं ओपन किचन आणि यांच्याकडे मिळणाऱ्या भन्नाट पदार्थांचा हा पूर्ण मेनू, ज्यातील हा टेस्टी डिलिशियस बांगडा फ्राय आणि स्पेशल मसाल्यातील मसाला सुरमई फ्राय. थाळींमध्ये यांची स्पेशालिटी असलेली स्पेशल वडा कोंबडा थाळी, ज्यातील तांबडा पांढरा रस्सा अस्सल चवीचा असून या मस्त वड्यांसोबत हा चिकन मसाला नादखुळा चवीचा. फिश मध्ये ट्राय करा सुरमई थाळी, ज्यामध्ये बांगडा माशासोबत बनवलेली ही फिश करी स्वादिष्ट असून या स्पेशल मसाल्यात बनलेली सुरमई सुद्धा परफेक्ट असल्याने खूपच स्वादिष्ट. आणि तुम्ही जर बिर्याणी लवर असाल तर चिकन आणि मटनची बिर्याणी सुद्धा नक्की ट्राय करा. यांच्याकडे मिळणाऱ्या सर्व पदार्थांची चव उत्तम असल्याने चिकन, मटन आणि मासे एकाच छताखाली खाण्यासाठी आपुलकीने खाऊ घालणाऱ्या या ठिकाणाला अवश्य भेट द्या.